नमस्कार मंडळी, बघा मी इथं तुम्हाला दाखवत आहे, हा सकाळचा व्ह्यू आहे आणि मी सकाळी चहा आणि खारी खात आहे. तर थंडीच्या दिवसात चहा आणि खारी खाण्याची मजाच काही और आहे. या मग तुम्ही पण खायला. बघा, आणि गरम गरम वाफाळत्या खारी चहासोबत खारी, अशी कुरकुरीत खारी खाणे फार मजेशीर. बघा, त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले होते आणि स्वयंपाकामध्ये अशी मेथीची भाजी करत आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे आणि त्यानंतर बघा मेथीची भाजी अशी थोडीशी चिरून घेतलेली आहे आणि मोठी अशी पेंडी होती ह्याची. मी काय करते, अशी भाजी करते. अशी भाजी करून तर बघा खूप चविष्ट लागते आणि एक भाकरी खायची तिथं माणूस दोन भाकरी खातं किंवा चपाती खातं बघा, किंवा पोळी खातं. इथं मी तुम्हाला दाखवत आहे, थोडंसं तेल टाकून जिरे टाकून नंतर त्याला थोडंसं परतायचं आणि लगेच पाणी टाकायचं. एक ग्लास मी रस्सा भाजी करणार आहे आणि काही याला तामझाम करणार नाही. बघा खूप छान आणि चविष्ट लागते. माझ्या आईची भाजी आहे ही. बघा माझी आई अशीच करते आणि तिच्या हाताला खूप चव आहे, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्यानंतर लसणाचं असं मोठं मोठं वीट वाटलेलं आहे आणि ते टाकायचं आणि त्यानंतर बघा असं त्याला थोडंसं हलवायचं, परतायचं आणि थोडं शिजायला ठेवून द्यायचं. जास्त काही शिजवायचं नाही, थोडंसं 2 मिनिटं शिजवायची त्याला. आणि त्यानंतर बघा मी काय केलं की शेंगदाणे घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात मुठभर आणि एक मिरची, छोटीशी मिरची, बिना मिरचीची पण करू शकता, पण थोडंसं आपल्या चवीला टेस्ट यावी म्हणून आणि त्याच्यात पाणी टाकलेलं आहे बघा. आणि मिक्सरला मी मोठं मोठं हलवून घेतलेलं आहे आणि तेच त्याची पेस्ट त्याच्यात टाकलेली आहे. आणि असे केल्याने त्याची टेस्ट का इन्हॅन्स्ड होते आणि त्याच्यामुळं मग म्हणलं चला खूप छान चव लागते की विचारूच नका. ही भाजी एकदा करूनच बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल अशी भाजी. आणि त्यानंतर आम्ही काय केलेलं होतं की माझी मुलगी आलेली आहे, माझ्या मुलीला अशी भाजी फार आवडतात आणि ती बाहेरगावी शिकायला आहे, त्याच्यामुळं तिला ती खायला मिळत नाही म्हणून मी केलेली आहे. धन्यवाद.